त्यासोबत दिशा सालियान प्रकरणात आदित्य असं काही करणार नसल्याचं शर्मिला ठाकरे यांनी म्हटलं.
त्यांनी पहिले एकमेकात चांगलं बोलावं आणि मला आभार आहे, आभारी आहे मी त्यांचा, कारण मला हाच याच गोष्टीचा राग आहे की सुतराम संबंध नसताना तुम्ही एस आय टी लावताय, मग आमच्याकडे पुरावे असताना एस आय टी का लावत नाही? आमच्याकडे आहेत ना, फोटो आहेत.
सगळे
कुठेतरी सुधाकर बोर्डीकर यांना संजय राऊत यांच्या जवळ असल्यामुळे त्यांना अडकवलं जातं.
आणि कारवाई पण झाली अधिकाऱ्यांवर.
नाही, हे ते शिवसेनेत असल्यामुळे ते करत असतील. मग माझा परत पहिल्या दिवसाचा प्रश्न आहे तो तसाच आहे. नवाब मलिकांच्या वरती तुम्ही आक्षेप घेतला, पत्र तुम्ही अजितदादांना दिलं बाजूला बसताना, आम्ही तुम्हाला पत्र दिले की इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी आणि ते जे काय प्रफुल्ल पटेल, माझ्याकडे आता फोनमध्ये दोन हजार एकोणीसचं प्रधानमंत्रींच्या भाषणातलं ते वाक्य आहे, कुछ कुछ लोग मिर्ची का व्यापार करते हैं, कुछ लोग मिर्ची से व्यापार करते हैं, तो अभी मिर्ची से व्यापार करने वाले आप, आपको अभी अपने लगने लगे.
हम्म हम्म
मिर, मिर्ची क्या मीठी हो गई?
गोद में बैठना.
ये कब से शुरू हुआ? तर मग मिरचीचं काय करणार? मग मिरची म्हणजे आता मिरची नाहीये, प्रफुल्ल पटेल यांचं तुम्ही काय करणार आहात ते सांगा. जर ह्याच्यात त्यांचा संबंध नसेल तर पटेल यांच्या बाबतीत त्यांची मालमत्ता का अडकवली होती? छगन भुजबळला सुद्धा मी सांगितलं की त्यांच्याकडे मी पेढे खायला जाणार आहे, मग भुजबळांना तुरुंगात का टाकलं होतं? मग तुमच्या मनात येईल त्याला उचलून आत टाकायचं, तुमच्याकडे आला का तो उचलून बाहेर काढायचा. एवढा निर्लज्ज कारभार म्हणजे अगदी सॉरी मी शब्द चुकीचा वाटेल पण त्याच्याशिवाय दुसरा शब्द नाही, उघडा नागडा कारभार या आधी कोणत्याही सरकारने केला होता असं मला वाटत नाही.